काय सांगाल स्पेक्षा सर काय मेसेज द्याल सध्या राज्यामध्ये निवडणूक सुरू आहे आणि आप आपल्याला महत्वपूर्ण जबाबदारी दिली गेली आहे पहिल्या मी निवडणूक आयोगाचा आणि महाराष्ट्र शासनाचा यांनी जे माझ्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे आणि करून जे माझ्यावर जबाबदारी सोपवलेली आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आहे महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालकपदी माझी निवड करून त्यांनी जे मला संधी दिलेली आहे ज्या पद्धतीने मला महाराष्ट्रच्या महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करता येईल त्यामध्ये जास्तीत जास्त प्रयत्न करून आणि योग्य प्रकारे व्यवस्थितरित्या ही पूर्ण ही कोण पूर निवडणूक प्रक्रिया पार पडेल अशी मी या ठिकाणी गवाही देतो आहे आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन होईल आणि कुठल्याही प्रकारच्या पोलिसांच्या भूमिकेबद्दल कोणालाही संशय व्यक्त करण्याचं वाव राहणार नाही आणि कोणत्याही असा सामाजिक तत्त्वांना कुठल्या कुठल्याही प्रकारचं संरक्षण मिळणार नाही आणि कर कम सर्व मुद्द्यांवरती